सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळचे 7 7:30 वाजत आले मित्रांनो. आपण चालू विहिरीला मस्तपैकी आंघोळ करायला सकाळ सकाळी. आणि <clears throat> सात सात तुम्हाला आपली ज्वारी गहू ते बी कसं दाखवतो, तर ब्लॉग कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर कोण असाल नवीन तर सबस्क्राईब नक्की करा. तर इकडल्या साईडला आपल्या आंब्याला तोर बी लागला आहे मस्त, भरपूर तोर आहे यंदा मित्रांनो. कुठल्याही आंब्याच्या झाडावाला जावा, भरपूर भरपूर तोर लागला आहे. तर आपली अशी 2-3 झाडं आहे ती इकडलं बी आहे का, असं लकडून गेली ती झाडं. तर वा भरपूर तोर लागला आहे. इकडे एक आहे, हो इथं एक आहे, तिकडे एक, आपले 2 आहे ती. तर इकडल्या साईडला आपलं मकवन ही ती हाय. तुम्हाला गहू बी आपलं काढायला ह्याला आणि थोडे दिवस कमी आहे. व रात्री बा सावळं आमचे डुकरं सावळं भरपूर आहे ते आमच्या इकडं, तर वास नुकसान करते तेव्हा. तर इकडं मका आहे त्या, इकडं आपला गहू आहे. गहू बी आलाय बरं का, म्हणजे आता शेवटचं पाणी फिर 6-7 पाणी झालं ते. मका कुठं आणून टाकली आपली. तर पाखरावाने बी खाल्लं आहे थोडंसं, कारण पहिल्या तोंडाला पहिल्यांदा आलता आपला गहू, त्यामुळे थोडंसं पाखरावाने इकडं जे सगळं खाल्ली ती. तर आला मस्त गहू झालं एवढं आपलं शेवटचं पाणी, आणि एक महिनाभर लागेल आपलं गहू निघाला. 6-7 तर 7 पाणी पूर्ण झालं ती आपल्या गव्हाला. आणि इकडल्या साईडला दिवस आला वरी, पक्ष्यांचा बारीक तुम्हाला चिवचिवाट ऐकू येत असेल. तर इकडे ज्वारी दाखवतो तुम्हाला जात जात. तर चालू आपण विहिरीकडं, विहिरीकडं पाणी बी किती आहे तुम्हाला दाखवतो. आता मोटर चालू आहे बरं का, दिवस पाळी लाईट आहे. तर इकडल्या साईडला आपली ज्वारी आल्या बरं का चांगली, पण थोडीशी दाट झाली आहे, त्यामुळं कणसात ही ती बारीक पडली आहे. एवढी काय गेल्या वर्षी आणि खास नाही, गेल्या वर्षी भरपूर चांगली बऱ्यापैकी कणसं पडली होती आणि ज्वारी बी काय दाट नव्हती, तर आपल्याकडून पेरताना थोडीशी दाट झाली आहे. तर मग असू द्या, आपल्याला वैरणी लागते भरपूर, वैरणीमुळं <clears throat> काय टेन्शन नाही. तर बारीक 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 हो कणसं पडली ते असं. आता गेल्या वर्षी मस्त आली ते एकदम. तर आपले जुने व्हिडिओ जाऊन बघा. आणि आजच्याला बी 3 पाणी झाले ते, आणि एखादं पाण्यात आपली ज्वारी काढायला येईल, तरी बी आपल्या जवळजवळ अजून महिना 1.5 महिना जातोय. तर पाखरं बी बसाल ती बरं का वरे. तर असू द्या, चला विहिरीवर जाऊ. विहिरीवर गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. अशी कणसं पडली. त्यात आपली ज्वारी गेल्या वर्षीपेक्षा भरपूर उशीरला निघते काही वाटाले, कारण गेल्या वर्षी ह्या टायमाला आपल्या ज्वारीचा हुरडा झालता, म्हणजे ज्वारी चांगली आपले दाणे भरायला आले आणि आलती, पण यंदा काहीच नाही. मग अजून असंच आहे असते. आणि सगळ्यांना मित्रांनो मनापासून खूप खूप धन्यवाद. आपले 2000 सबस्क्रायबर आज कंप्लीट झालती, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. आणि कोण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, तर नक्की सबस्क्राईब करा. कोण <clears throat> असेच गावकडचे ब्लॉग पाहण्यासाठी किंवा गावकडच्या एक मित्राला सपोर्ट म्हणून नक्की सबस्क्राईब करा. तर चला, आपले ब्लॉग बी आवडते ते का नाही कंटिन्यू कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर म्हणलं एक छोटासा व्हिडिओ बनवून टाका. तर चला आता जाऊ विहिरीवर. विहिरीवर गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर ब्लॉग कंटिन्यू बघा.
तर आपण आलो विहिरीवर. आता पाणी इकडं भरपूर खाली गेले बरं का, कारण तेव्हा ते आपलं जे हिरवं दिसाले तिच्या वरी तेव्हा ते कटकर दिसायला तिथंवर पाणी येते. पण रात्र रात पळीच्या लाईटी होत्या, अजून बी लाईट आहे, त्यामुळे मोटर चालू आहे त्या, त्यामुळे पाणी भरपूर खाली गेले. तुम्हाला तेव्हा तिथं खाली पाणी दिसत असेल तर खाली गेले तर वन बी दिसत असेल पाण्याचं पाणी थोडं हाय हाय यंदा भरपूर पाणी, काय टेन्शन नाही. वर्षापेक्षा तर बरी कंडिशन आहे पाण्याची. आता पुढल्या वर्षी बघू काय नशिबानं होते ते होते. आणि ज्वारीचे रानं बघा हिरवेगार चालते. तर इकडली बी आपली ही जवळजवळ 2.5 एकरचा प्लॉट आहे. ह्याला बी आता कणसं यायला चालू झालं, ते निसवाला थोडीशी महागुटून आहे बरं का, त्यामुळं थोडासा उशीर लागाला आहे. तर इकडल्या साईडला बघा हिरवेगार रंग दिसायला ते हा का, पूर्ण बघील तिकडं मस्तपैकी हिरवं दिसायला. इकडल्या साईडला दिवस वर आला. आंब्याला बघा तोर आहे का, भरपूर तोर आलाय. तर असू द्या, ब्लॉग कंटिन्यू बघितल्याबद्दल धन्यवाद. तर सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आपले 2000 सबस्क्रायबर बरेच दिवसातून कंप्लीट झाले, तर असाच सपोर्ट करत राहा. तर परत एकदा सगळ्यांना धन्यवाद. त्या ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.